छत्रपती संभाजीनगर जिल्हा जात पडताळणी समितीच्या उपायुक्त जयश्री सोनकवडे यांनी छत्रपती संभाजीनगरच्या प्रादेशिक समाज कल्याण उपायुक्तपदी कार्यरत असताना शासन निर्णय आणि नियम तरतुदी धाब्यावरती बसवून ऊसतोड कामगारांसाठी सुरू करण्यात आलेल्या मुलामुलींच्या वसतिगृहात भोजन पुरवठ्याचं कंत्राट सलग 3 वर्ष मर्जीतील कंत्राटदाराला दिल्याचा धक्कादायक पुरावे समोर आले आहेत. त्यामुळे सोनकवडे ह्या पुन्हा एकदा संशयाच्या भोवऱ्यात सापडल्या आहेत.
बीड, अहमदनगर आणि जालना जिल्ह्यातील स्थलांतरित ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींसाठी संत भगवान बाबा शासकीय वसतिगृह योजना सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या वतीने सुरू करण्यात आली. या योजनेअंतर्गत ऊसतोड कामगारांच्या प्रत्येकी 100 क्षमतेची मुलांसाठी 41 आणि मुलींसाठी 41 अशी 82 शासकीय वसतिगृहे सुरू करण्यास मंत्रिमंडळाने 2 जून 2021 रोजी मान्यता दिली. त्यानुसार पहिल्या टप्प्यात बीड, जालना आणि अहमदनगर जिल्ह्यात 20 वसतिगृहे सुरू करण्यास 15 जून 2021 रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली. संत भगवान बाबा शासकीय मुला-मुलींच्या वसतिगृहात प्रवेशित मुला-मुलींच्या भोजनाची गैरसोय होऊ नये म्हणून समाज कल्याण उपायुक्त स्तरावरून नवीन निविदा प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत संबंधित जिल्ह्यात शासकीय वसतिगृहासाठी लागू असलेल्या भोजन पुरवठ्याच्या प्रचलित दरानुसार मान्य भोजन पुरवठादारांकडून तात्पुरत्या स्वरूपात भोजन पुरवठा घेण्यास मान्यता दिल्याचं अवर सचिव अका आहिरे यांनी 6 मे 2022 रोजी समाज कल्याण आयुक्तांना आणि त्याच दिवशी समाज कल्याण आयुक्तांनी प्रादेशिक समाज कल्याण उपायुक्तांना कळवलं. विशेष म्हणजे पुरवठादार संस्थेची नेमणूक करण्यासाठी ई निविदा प्रक्रिया राबवूनच भोजन पुरवठा करणारे पुरवठाधारक संस्थेची निवड करावी असा निर्णय लोकनेते गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार कल्याण मंडळाच्या संचालक मंडळाच्या बैठकीत घेण्यात आला होता. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर प्रादेशिक समाज कल्याण उपायुक्तांच्या कार्यक्षेत्रातील बीड आणि जालना जिल्ह्यात सुरू करण्यात आलेल्या संत भगवान बाबा शासकीय मुलांचं व मुलींच्या वसतिगृहासाठी भोजन पुरवठ्यासाठी ई निविदा प्रक्रिया राबवणं क्रमप्राप्त होतं. परंतु छत्रपती संभाजीनगरच्या प्रादेशिक समाज कल्याण उपायुक्त जयश्री सोनकवडे यांनी ही वसतिगृहे सुरू झाल्यापासून ते या पदावरून त्यांची बदली होईपर्यंत एकदाही ई निविदा प्रक्रिया न राबवता सलग 3 वर्ष मर्जीतील कंत्राटदारांना भोजन पुरवठ्याचं कंत्राट दिल्याचं दिसून येत आहे. ही वसतिगृहे सुरू झाल्यानंतर जयश्री सोनकवडे यांनी तात्पुरते भोजन पुरवठादार म्हणून स्वतःच्या अधिकारात 1 सप्टेंबर 2022 ते 30 एप्रिल 2023 या कालावधीसाठी प्रति विद्यार्थी 3370 रुपये दराने बीड, गेवराई येथील मुलामुलींच्या प्रत्येकी अशा 4 वसतिगृहांच्या भोजन पुरवठादाराचं कंत्राट बीडच्या वरद ट्रेडर्सला, माजलगाव व परळी येथील मुलामुलींच्या प्रत्येकी अशा 4 वसतिगृहांचं कंत्राट बीडच्या जिनेश्वर सप्लायर्सला, तर पाटोदा व केज येथील 4 वसतिगृहांच्या भोजन पुरवठ्याचं कंत्राट शिवशंकर सुशिक्षित बेरोजगार कामगार सेवा सहकारी संस्थेला दिला. तसे आदेश 29 सप्टेंबर 2022 रोजी काढण्यात आले. विशेष म्हणजे आधी भोजन पुरवठा सुरू करण्यात आला आणि नंतर भोजन पुरवठ्याचं कंत्राट दिल्याचा आदेश काढण्यात आले.
हे तात्पुरते भोजन पुरवठादार नेमल्यानंतर समाज कल्याण उपायुक्त सोनकवडे यांनी ई निविदा प्रक्रिया सुरू करणं अनिवार्य होतं, परंतु त्यांनी ही प्रक्रिया सुरू करून पारदर्शकपणे भोजन पुरवठा व्हावा यासाठी कोणतेही प्रयत्न केले नाहीयेत. त्यामुळे या तात्पुरत्या भोजन पुरवठादारांचा कालावधी संपल्यानंतर 1 मे 2023 ते 30 एप्रिल 2024 या कालावधीसाठी बीड आणि परळी येथील 4 वसतिगृहांच्या भोजन पुरवठ्याचं कंत्राट पुन्हा वरद ट्रेडर्सला, तर पाटोदा येथील 2 वसतिगृहांचं कंत्राट RK एंटरप्राइजेसला, तर परळीतील 2 वसतिगृहांचं कंत्राट पंचशील एजन्सीला देण्यात आलं. सलग 2 वर्ष तात्पुरत्या भोजन पुरवठादारांकडून भोजन पुरवठा सुरू असताना प्रादेशिक समाज कल्याण उपायुक्त जयश्री सोनकवडे यांनी किमान तिसऱ्या वर्षी म्हणजे 2024 व 25 या वर्षासाठी तरी ई निविदा प्रक्रिया राबवूनच शासन निर्णय आणि नियमांप्रमाणे पुरवठादार संस्थांची नेमणूक करणं आवश्यक होतं. याही वर्षी त्यांनी ई निविदा प्रक्रियेला फाटा देत पुन्हा 1 मे 2024 ते 30 एप्रिल 2025 या कालावधीमधील बीडमधील 4 वसतिगृहांच्या भोजन पुरवठ्याचं कंत्राट कन्हैया एंटरप्राइजेसला, तर गेवराई पाटोदा येथील 3 वसतिगृहांचं भोजन पुरवठ्याचं कंत्राट RK एंटरप्राइजेसला दिला. विशेष म्हणजे परळी येथील वसतिगृहाच्या भोजन पुरवठ्याचं कंत्राट 1 मे 2023 ते 31 ऑगस्ट 2023, 1 सप्टेंबर 2023 ते 30 एप्रिल 2024 आणि 1 मे 2024 ते 30 मे 2025 या कालावधीतील भोजन पुरवठ्याचं कंत्राट पंचशील एंटरप्राइजेस या एकाच भोजन पुरवठादारास देण्यात आलं. समाज कल्याण उपायुक्त जयश्री सोनकवडे यांच्या या कामकाजाकडे समाज कल्याण आयुक्तालयातील कोण्याही वरिष्ठ अधिकाऱ्याचं लक्ष गेलं नाही किंवा कामकाजामध्ये सहभाग देणारा समाज कल्याण आयुक्तालयातील वरदहस्त कोण असा प्रश्न उपस्थित होतोय. ई निविदा प्रक्रिया न राबवताच तात्पुरत्या स्वरूपात नियुक्त केलेल्या भोजन पुरवठादारांनाच पुन्हा मुदतवाढ देण्यापूर्वी प्रादेशिक समाज कल्याण उपायुक्तांनी समाज कल्याण आयुक्तालयाची परवानगी पूर्वपरवानगी घेतली होती का? घेतली असेल तर ती कोणी आणि कोणत्या नियमांच्या आधारे दिली? या प्रश्नांची उत्तरे सध्या तरी अनुत्तरित आहेत. यावरून समाज कल्याण विभागातील तत्कालीन उपायुक्त जयश्री सोनकवडे या पुन्हा एकदा संशयाच्या भोवऱ्यात सापडल्या आहेत. दरम्यान सदर प्रकरणी समाज कल्याण विभागाचे सह आयुक्त प्रमोद जाधव यांच्या चौकशी समितीने सदर प्रकरणी चौकशी शासनास अहवाल दिलाय. यावरती शासनामार्फत काय कारवाई केली जाईल याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तर जयश्री सोनकवडे यांच्यावर कारवाई होण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.